तुम्ही किल्ले रायगडावर जाण्याचा प्लॅन करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण रायगडावरील पायरी मार्ग अठ्ठावीस आणि एकोणतीस मे रोजी बंद राहणार आहे. पायरी मार्गावरील धोकादायक दरडी, दगड काढण्याच्या कामासाठी पायरी मार्ग बंद ठेवण्यात येणार आहे. रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा होतोय, या पार्श्वभूमीवर ही खबरदारी घेतली जाते. पायरी मार्गावरील दरडी आणि दगड काढण्याचं काम केलं जाणार आहे, त्यासाठी म्हणून अठ्ठावीस आणि एकोणतीस असे दोन दिवस रायगड किल्ल्यावरचा पायरी मार्ग बंद राहणार आहे. त्यामुळे या दोन दिवसात जर तुमचं किल्ले रायगडाला भेट देण्याचं प्लॅनिंग असेल तर त्यात जरा बदल करा. तुम्ही किल्ले रायगडावर जाण्याचा प्लॅन करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण रायगडावरील पायरी मार्ग अठ्ठावीस आणि एकोणतीस मे रोजी बंद राहणार आहे. पायरी मार्गावरील धोकादायक दरडी, दगड काढण्याच्या कामासाठी पायरी मार्ग बंद ठेवण्यात येणार आहे. रायगडावर शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा होतोय, या पार्श्वभूमीवर ही खबरदारी घेतली जाते. पायरी मार्गावरील दरडी आणि दगड काढण्याचं काम केलं जाणार आहे, त्यासाठी म्हणून अठ्ठावीस आणि एकोणतीस असे दोन दिवस रायगड किल्ल्यावरचा पायरी मार्ग बंद राहणार आहे. त्यामुळे या दोन दिवसात जर तुमचं किल्ले रायगडाला भेट देण्याचं प्लॅनिंग असेल तर त्यात जरा बदल करा.